आजचा स्पेशल व्लॉग आहे महिला दिनानिमित्त. तर प्रत्येकीने आपले आपले मनोगत व्यक्त केले आणि आम्ही कसा एन्जॉय केला ते पाहूया.
म्हणून घर आहे. आई आहे म्हणून वात्सल्य आहे.
बहीण आहे म्हणून माहेर आहे.
गृहिणी आहे म्हणून घरपण आहे.
मुलगी आहे म्हणून माया आहे.
स्त्री एक आदिशक्ती आहे.
स्त्री एक झाशीची राणी आहे. स्त्री एक आई, मुलगी आणि पत्नी आहे.
नातो आहे.
स्त्री आहे म्हणून आपली ओळख आहे. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
पहिले आम्ही सर्वांनी एकत्र छान जेवण केले आणि त्यानंतर आमची पार्टी सुरू होणार होती. तर आम्ही छान छान गेम्स वगैरेही खेळणार होतो. तर पहिले आम्ही सर्वांनी मिळून एकत्र
कारण असं कारण सगळ्यांनी वरती तरी करा किमान एकसारखे असे.
आनंद घेतला आणि एन्जॉय करून आज आम्ही सर्वांनी एकत्र अशी छान ही पार्टी केली. यानंतर आम्ही गेम खेळलो.
मतलब दोपहर को जेवण, फिर शाम को नाश्ता, फिर रात को नाश्ता, नाश्ता नाश्ता नाश्ता. हे बापरे.
अशा प्रकारे आमचा पहिला गेम खेळून झाला होता आणि आता दुसऱ्या गेमला सुरुवात करायची होती. तर हा गेम असा होता, खाली ग्लास ठेवले होते आणि वरती पाण्याची बॉटल भरलेली होती. तर ती पाण्याची बॉटल ग्लासमध्ये ठेवून एकच ग्लास असा एका हाताने वरती घेऊन तो बाजूला ठेवायचा होता. तर एका मिनटामध्ये कोण किती ग्लास असं काढून बाजूला ठेवणार होतं त्याची काउंटिंग होती. तर सगळ्यांना पहिला त्यांनी गेम समजून सांगितला आणि त्यानंतर गेम आमचा सुरू झाला.
दूसरा नहीं लगाने का.
ऐसा दो हाथ से नहीं?
नहीं नहीं नहीं.
नहीं, एक ही हाथ से.
एक ही हाथ से करना.
ऊपर जाने के बाद दूसरा हाथ यूज कर सकते हैं.
फिर ग्लास निकालने के बस.
ग्लास निकालने के लिए. ये एक ही हाथ से करने का है आपको सब.
टाका.
अगं जरा का टाका ना आतमध्ये
पायाने पुढे घे नीता, पायाने पुढे घे ग्लास ते.
ग्लास.
शाबास.
हळू हळू.
आहा.
ते कशाला टाकत बसले होते ना ग्लास.
पायाने पुढे घे ना ते ग्लास. हा, थोडं वर पकड, वर पकड थोडस. हा, म्हणजे झटका. हा, असे झटके देत राहा हळू. हा, मला सांगितलं, मला बोलले.
नीता, नीता, नीता. अरे, इनको झटका ही नहीं मिल रहा है. ये तो गलत है यार.
आज वेडनेसडे है भैया, कैसे छोड़ेंगे?
तर हाही गेम आमचा खेळून झाला होता आणि आता परत आम्ही अजून तिसरा गेम चालू केला होता.
विनर 21 बांगड्या तुम्ही घातलेला आहे. ऑल the best आणि हॅपी वुमन डे. ची विनर आहे मनीषा आणि बेस्ट ऑफ लक, कॉंग्रॅच्युलेशन आणि happy women's day.
अशा प्रकारे आम्ही फुल धमाल केली होती आणि आमचे जवळजवळ तीन प्रकारे वेगवेगळे गेम आम्ही घेतले होते. त्यामध्ये विनरही काढले होते. त्यांच्यासाठी छान गिफ्टही आणलेले होते आम्ही. आणि आता आम्हाला छान डान्स करायचा होता आणि आम्ही थोडे रीलही बनवणार होतो. तसेच आम्हाला केकही कटिंग करायचा होता.
अभी ना हम लोग नीचे नहीं बैठने वाला, ये दोनों नीचे बैठने वाला है. ए, नीचे आ.
अशी भरपूर मस्ती चालली होती आणि यानंतर वुमन डे निमित्त एका मैत्रिणीने तिचे मनोगत व्यक्त केले.
8 मार्च हा महिला दिन म्हणून साजरा केला जातो आणि खरंच आपण म्हणतो फक्त की 8 मार्चलाच महिला दिन साजरा करतो, परंतु प्रत्येक दिवस हा महिलेचाच असतो. कारण महिला जर झोपेतून सकाळी उठली नाही तर घरातील कोणतंही काम होणार नाही आणि म्हणूनच दिवसाची सुरुवात देखील, घरातल्या प्रत्येक व्यक्तीची सुरुवात देखील महिलेमुळेच होते. आणि खरंच ही महिला खूप कर्तृत्ववान आहे, आत्मनिर्भर आहे. प्रत्येक <clears throat> महिला तशी असो, भले ती गृहिणी का असेना किंवा ती वर्किंग का असेना, परंतु ती जी आहे ती खरंच आत्मनिर्भरपणाने ती आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या समाजामध्ये आणि आपल्या व्यवहारामध्ये किंवा आपल्या ऑफिसमध्ये ती आत्मनिर्भरपणे काम करते. आणि म्हणूनच आपलं आज पूर्ण जगामध्ये कौतुक महिलांचं होत चाललंय. आज अशी कोणतं हे म्हणता येणार नाही की जिथे महिला पोचलेल्या नाही आहे. प्रत्येक महिलेने आज गगनाला गगन गाठलेला आहे. म्हणजे ती टीचर असू दे, कोणी शिक्षिका आहे, कोणी वकील आहे, तर कोणी चांगली गृहिणी आहे, कोणी चांगली अन्नपूर्णा आहे इथे. म्हणजे प्रत्येक महिलेमध्ये कोणता ना कोणता गुण आहे आणि त्या गुणांमुळे ती महिला ओळखली जाते. आणि अशा म्हणजे आपण म्हणतो की फक्त 8 मार्च हा महिला दिन आहे म्हणून आपण आज आपलं कौतुक करतो, तर असं नाही झालं पाहिजे. महिलेचा दिवस हा 8 मार्चपासून सुरू होतो आणि पुढच्या वर्षी 7 मार्चपर्यंत तो महिलेचाच दिवस असतो आणि त्याचमुळे समाज आपलं घडत असतं आणि समाजामध्ये नवीन नवीन गोष्टी येत असतात, शिकण्यासारख्या महिलेमुळेच मिळत असतात. आणि म्हणूनच आपल्या या 8 मार्च महिला दिनाला जागतिक महिला दिन असं संबोधलं जातं.
एवढे बोलून मी हां, सगळ्यांनी बोला, जागतिक महिला दिनाच्या.
जागतिक महिला दिनाच्या खूप
शुभेच्छा. ते कट करा. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर शुभेच्छा देऊन झाल्या होत्या, तिचं स्पीचही झालं होतं. यानंतर बक्षीस वाटपचा प्रोग्राम ठेवला. जे गेममध्ये विनर झाले होते त्यांसाठी जे बक्षीस घेतलेले होते त्यांना ते गिफ्ट देण्यात आले आणि इतर महिलांनाही त्यांनी गिफ्टचे वाटप केले आणि छान पद्धतीने असं आम्ही मस्त सगळ्यांनी सेलिब्रेट केलं. तर सगळ्याजणी एकदम खुश होत्या आणि सगळ्यांची खूप धमाल चालू होती आमची आणि खूप छान पद्धतीने आमची किटी पार्टी प्लस आमचा महिला दिन आम्ही असा छान पद्धतीने सेलिब्रेट केला होता. त्यानंतर मग केक कटिंग करण्यात आला.
तुम्ही जरा दोघी.
खाली बसल्याचा फायदा.
बसा.
हे माझी अंगठी.
मी जाते. यापुढे
काय बोलायचं?
हे लावला त्यांच्या हाताला हात.
Happy Women's Day to all. Happy Women's Day.
Happy. मी तर दिसली नाही, मी तर दिसलीच नाही.
Happy Women's Day. Happy Women's Day.
वरती पण आहे, वरती पण आहे.
द्या द्या सगळ्यांना.
ए थांबा, मी घेते अर्चना.
नाही, राहू दे, राहू दे आता.
अगं नाही, असं घेऊया ना आपण.
केक कापताना
Happy Women's Day.
Happy Women's Day.
अरे गिर गया, गिर गया. थांबा थांबा थांबा.
गिरने दो, गिरने दो. बाद में खाने की.